तर तयार आहेत आपले सरप्राईज डेट.
Shorts.
नमस्कार, welcome to Mina's Tadka. Hi everyone, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक फायरलेस रेसिपी. तर सर्व मुलांना चॉकलेट फार आवडतं, पण चॉकलेट हे रोज खाणं आपल्यासाठी हेल्दी नाही आहे. तर ह्याचसाठी मी चॉकलेटच्या बदल्यात एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडणारच आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर का सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब. रेसिपीचे इन्ग्रेडियंट्स आहेत काजू, थोडे बदाम, सिल्वर सिल्वर वर्क आणि आपण इथे खोबऱ्याला ग्राइंड करून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि थोडे डेट्स. तुम्हाला जरी हे महाग वाटत असेल तरीही हा चॉकलेटपेक्षा हेल्दी ऑप्शन आहे. तर सगळ्यात आपी आधी आपण ह्या डेट्सच्या बिया काढून घेऊयात. तर ह्या बिया काढायला खूपच सोपं आहे. बघू शकता सगळ्या डेट्सच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे शॉट्स बनवायला सुरू करूया. तर इथे आपल्याला एक डेट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक काजू घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. ह्याला तुम्ही कोणताही शेप देऊ शकताय. आता आपण ह्याच्या एक घेतलंय, ह्याच्यामध्ये आपण आल्मंड किंवा बदाम घालूया. तर इथे तुम्ही अर्धा काजू आणि थोडासा बदाम ही घेऊ शकता.
तर तयार झालेले आहेत आपले सरप्राईज डेट शॉट्स. तर आता आपण याला गार्निश, तर गार्निशिंगसाठी मी घेतलेलं आहे सिल्वर वर्क आणि खोबरं. तर आता आपण खोबऱ्यामध्ये ह्याला तर ह्याला खोबऱ्यामध्ये चांगलं घोळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हा तयार झालेला आहे. तर ह्याला आता आपण सिल्वर वर्क लावूया. हेही तयार झालेलं आहे. तर तयार आहेत आपले सरप्राईज डेट शॉट. तर काहींना आपण सिल्वर वर्क आणि कोकोनट कोकोनट पावडर आपण दोन्हीही लावलेलं आहे. असे हे मुलांना आवडणारे सरप्राईज डेट शॉट्स तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा आणि माझ्या आईच्या सगळ्या व्हिडिओजना लाईक करा.